नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरवसाच्या वडीसाठी आपण चिकाचं दूध घेतोय, त्यामध्ये अर्धा लिटर आपलं रेग्युलर दूध आपण घालतोय. मी गाईचं दूध घेतलं इथे, एक वाटीभर गूळ घेतलाय मी. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. या आधी पण मी तुम्हाला खरवसाची वडी दाखवलेली आहे, पण आता आपण हे जे मिश्रण आपण करून ठेवतो यामध्ये दोन प्रकारच्या वड्या बनवतोय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. गूळ छानपैकी विरघळवून घेऊयात. आता वेलची पूड घालूयात. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे, ती पण छान विरघळवून घ्यायची आहे. परफेक्ट. आता ना हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळं दूध आपण गाळून घेऊयात. दोन प्रकारांमध्ये आपण खरवस बनवणार आहे आणि शिजवणार देखील दोन पद्धतीने आपण आहोत. तर पहिल्यांदा आपण हे गूळवालं जे खरवस आहे ते करून घेऊयात. यामधलं अर्ध मिश्रण आपण त्या गुळाच्या खरवसासाठी वापरतोय, ते एका डब्यामध्ये अर्ध मिश्रण मी ट्रान्सफर करते आणि हा डब्बा आपल्याला गरम कुकरमध्ये, पाणी घातलेल्या गरम कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. झाकण लावूया आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण शिट्टी जेव्हा लावतो ना कुकरला तेव्हा खरवस थोडासा पातळ होतो. ज्यांच्याकडे पातळ खरवस आवडतो त्यांनी 3 शिट्ट्या चक्क करून घ्यायच्या आहेत आणि खरवसाच्या वड्या तयार. आता ज्या आकारात तुम्हाला वड्या हव्या आहेत त्या आकारात कट करून घ्यायच्या आहेत आणि एन्जॉय करायच्या आहेत. परफेक्ट. हे बघा, अतिशय सॉफ्ट अशा जाळीदार वड्या आपल्या झालेल्या आहेत. आता ना अर्ध जे दूध होतं ना त्याच्यामध्ये मी अर्धा कप आंब्याचा रस घातलाय. आपण आता आंब्याचा खरवस बनवतोय आणि तो रस छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने घोटून घ्यायचा आहे. दूध आणि रस एकजीव झालं पाहिजे. आता हे मिश्रण आपल्याला एका डब्यात ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. गरम कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावताना शिट्टी काढून घ्यायला अजिबात विसरायचं नाही. 40 ते 45 मिनटं आपल्याला हा खरवस शिजवून घ्यायचा आहे. एकदा 35 मिनिटानंतर मी खरवस चेक केला होता तेव्हा थोडासा व्हायचा होता. आता मात्र नक्की झाला असणार आहे. बरोबर 45 मिनटं होऊन गेले. Wow, nice colour, nice consistency and nice taste also. लाजवाब झालाय खरवस. हव्या त्या आकारात वड्या कट करून घ्या आणि सर्व करा. तुम्हाला ही वडी जर अजून थिक हवी असेल, घट्ट हवी असेल तर तुम्ही ना यामध्ये कॉर्नफ्लोअर मिक्स करू शकता एखादा चमचा. पण मला तसंच ठेवायचं होतं, नैसर्गिक चवीची वडी खायची होती, त्यामुळे मी यामध्ये काहीही मिसळलेलं नाही आहे.
सॉफ्ट, हेल्दी आणि डेलिशियस अशी मँगो खरवस वडी आपली तयार झाली आहे. आता हे देसी डेझर्ट आपण सर्व करूया. वडीचं टेक्स्चर बघा किती सुंदर. देसी मँगो खरवस डेझर्ट तयार. आणि तुम्ही त्याच्यावरती मस्तपैकी आंब्याच्या बारीक फोडी घालायच्या आहेत आणि डेझर्टचा मजा घ्यायचा आहे. आंब्याच्या अगदी बारीक फोडी मी कट करून घेते. हापूस आंब्याची एक मोठी फोड घेतली आहे मी आणि हे बघा, अशा पद्धतीने आपले क्यूब्स तयार झाले आहेत आंब्याचे. ते मस्तपैकी वरून घाला, गार्निश करा. कमाल कमाल झाल्या आहेत वड्या. आंब्याचा रस घालून आणि गूळ घालूनही या वड्या खूप गोड झालेल्या नाहीत, कारण मी गूळ हा आधीच बेतानी घातला होता. गूळ घातलेल्या वड्या जरा कमी गोड होत्या, पण आमच्याकडे तशाच आवडतात आणि ह्या मात्र परफेक्ट आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक्स द्या, व्हिडिओ शेअर करा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.